घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 14 मार्चच्या जबरदस्त भागामध्ये फायनली सुमित्रा भानावरती आले. सगळ्या सत्याचा शोध लावलाय आणि तिने या सगळ्यामध्ये शर्वरी, ऐश्वर्या सगळ्यांची थोबाडं फोडत जानकी ऋषिकेशवरती घाणेरडे आरोप करणाऱ्या या दोघींना स्वतः आता अद्दल घडवलं. 14 मार्चच्या भागामध्ये महिपत आणि आता इकडे सयाजी दोघंजणं दारू पित असतात आणि आता आपापल्या प्रॉब्लेमबद्दल चर्चा करत असतात. कसं काय किंवा काय करायचं, मधुकर पाटलाला कसं पकडायचं. यावरती सयाजी म्हणतो, काळजी करू नकोस, तुला काय अवघड आहे, तुझ्यासाठी सगळं ठीक आहे. यावरती आता इकडे महिपत सांगायला लागतो, हो रे, पण या मधुकर पाटलांनी डोक्यात नुसता दम आणलाय. आणि नेमके मधुभाऊ त्याच वेळेला आता त्यांच्या दोघांच्या दिशेने चाललेले असताना तिकडे तोपर्यंत जानकी येते. इकडे आता आलेला असतो सौमित्र ऋषिकेश सोबत बोलण्यासाठी आणि तो ऋषिकेशला सांगत असतो, दादा हे काय घडलं रे, म्हणजे तुझे फिंगरप्रिंट कसे काय तिकडे आले? यावरती ऋषिकेश चिडतो आणि तुला काय माझ्यावरती डाऊट आहे का? यावरती सौमित्र म्हणतो, दादा मी तुझ्यावरती कधीतरी डाऊट घेईन का? तू काय बोलतोयस? मी तुझ्यावर डाऊट नाही घेत आहे, मला फक्त इतकंच तुला बोलायचं आहे की नक्की हे काय झालेलं आहे, तुझे फिंगरप्रिंट आले कसे? यावरती आता इकडे सौमित्र सांगायला लागतो की नक्कीच काहीतरी याच्यामध्ये कुणीतरी गडबड केले. यावरती ऋषिकेश म्हणतो, हो, मुद्दाम माझे फिंगरप्रिंट त्याच्यावरती घेऊन मला कुणीतरी या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करत आहे. यावरती मग सौमित्र म्हणतो, मला ना या सगळ्यामध्ये शोध घेतला पाहिजे की मुळात तुझे फिंगरप्रिंट आले कसे. आता तोच प्रश्न सयाजी महिपतला विचारतो, काय रे, त्या ऋषिकेशला आपण अडकवलं, पण मला एक गोष्ट सांग, त्या ऋषिकेशचे त्या चाकूवरती फिंगरप्रिंट आले तरी कसे, काय काय घडलं काय होतं? त्यावरती मग आता महिपत सांगायला लागतो, अरे काय नाही, मी बरोबर सगळं प्लॅन केलं होतं. तुला माहिती आहे का, एक माणूस हातामध्ये खूप सारे चाकू सुरे घेऊन गवंडी काम किंवा कार्पेंटरचं काम करण्यासाठी निघाला. तिकडून ऋषिकेश आला, त्या माणसाने पडण्याची ॲक्टिंग केली. ॲक्टिंग केल्यावर त्याच्या पिशवीमधले सगळं सामान खाली पडलं. खाली पडलेलं सामान उचलण्यासाठी ऋषिकेश आला, त्याला मदत करण्याची भारी हौस ना, मग तो आला, त्याने मदत करता करता मग तो माणूस आता आपल्याला काहीच उचलता येत नाही आहे किंवा आपल्याला काहीच करता येत नाही आहे अशा पद्धतीची ॲक्टिंग केल्यावरती मग ऋषिकेशने स्वतः एक एक करत ती सगळी हत्यारं त्या पिशवीत टाकली. त्यात एक खूप मोठा चाकू पण होता, तो चाकूसुद्धा आपल्या हाताने त्याची मूठ उचलत ते सुद्धा पिशवीत त्यानेच टाकलं आणि त्यामुळे त्याच्यावरती फिंगरप्रिंट आले. आभार मानून तो माणूस निघून गेला. पण खरं तर आता आभाराच्या ऐवजी त्याने खरं तर ऋषिकेशला अडकवलं होतं. यावरती आता इकडे कपटी प्लॅनच्या महिपतवरती हसत सयाजी म्हणतो, कमाल महिपत, तुझी कमाल झाली कमाल. तू या सगळ्यामध्ये जे काही करतोस ना, धमाल धमाल, मला खूप तुझं कौतुक वाटतं. तोपर्यंत जानकी मधुभाऊंचा शोध घेत त्याच दिशेने आलेली असते आणि इकडे तिकडे ती मधुभाऊंना शोधत असते, त्यांच्याबद्दल माहिती विचारत असते की अशा अशा वर्णनाचा माणूस तुम्ही पाहिलात का?
मधुभाऊ कुठे गेले असतील, काय गेले असतील? जानकीला खूपच टेन्शन आलेलं असतं. त्यांचा पत्ता काढत काढत ती त्या ठिकाणी येते आणि आता जोपर्यंत हे दोघंजणं बोलत असतात, मधुभाऊ त्यांच्यापर्यंत पोहोचणार, तितक्यात जानकी आधी तिकडे पोहोचते. मधुभाऊंचा हात धरते आणि मधुभाऊ, काय चाललंय तुमचं, असं काय करताय तुम्ही? अहो तुमच्या मागावरती महिपतची माणसं आहेत ना. तोपर्यंत या दोघांना चाहूल लागते, कसला तरी आवाज येतो म्हणून दोघंजणं इकडे तिकडे पाहायला लागतात. आणि त्याचवरती आता इकडे नाना म्हणायला, इकडे आता महिपत म्हणायला लागतो, नाही नाही काही नाही आहे, आपलं हे करायची हिंमत तरी कोण करणार आहे. मग आता जानकी मधुभाऊंना घेऊन आता त्या दिशेने जायला लागते. पण ऐश्वर्या तिचा पाठलाग करत असते आणि ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये काय माहिती काढायची आहे, काय माहिती हवे हा विचार असतो. तोपर्यंत इकडे आता मुद्दामच ऐश्वर्याने सांगितल्यामुळे आता इकडे आलेला असतो सारंग आणि तो सांगत असतो शर्वरीला, बघितलंस दादाने खून केला. पण शर्वरी या गोष्टीवरती विश्वास ठेव तयार नसते. तुला सिरियसली वाटते की त्या इन्स्पेक्टर साहेबांनी जे काही सांगितलं ते खरं आहे? माझा अजिबात विश्वास नाही आहे. दादा खून करेल आणि नानांचा काय बडबडतोयस तू सारंग? सारंग म्हणतो, मग काय अगं तुला माहिती आहे का, मुळातच जानकी वहिनीला आता ह्या घरात स्थान मिळाले ना. शर्वरी म्हणते, तेच तर, मग ती या घरात आल्यावरती का हे सगळं करेल? यावरती आता इकडे सारंग विचार करतो, नाही काहीही झालं तरी मला शरुताईच्या मनामध्ये काहीही झालं तरीसुद्धा या प्रकरणाच्या बद्दल आता ही माहिती टाकलीच पाहिजे की की काहीही झालं तरी ऋषिकेश दादानेच खून केलेला आहे. मग तो काहीतरी आपली कहाणी रचायला लागतो. इकडे तोपर्यंत जानकी मधुभाऊंच्या पाया पडते, माझ्यासाठी आणि जानकीसाठी, माझ्यासाठी आणि सायलीसाठी प्लीज प्लीज मधुभाऊ तुम्ही असं करू नका. तुम्ही जर का या सगळ्यामध्ये आता आमच्यासाठी जर नीट सुखरूप नाही राहिलात ना तर आम्ही कुणाकडे बघायचं? मला सांगा, तुम्ही जर का इकडून निघून गेलात आणि त्यानंतर मी सायलीला काय तोंड दाखवू, मी सायलीला काय सांगू की मधुभाऊ कुठे गेले होते, काय बोलू, तुम्ही मला सांगा बरं. मधुभाऊ मी तुमच्या हात जोडते. इथपर्यंत आता ऐश्वर्या आलेली असते आणि कोण आहे हा माणूस, या माणसाला काही हातापाया जोडते आणि याच्याशी इतक्या अधिकारवाणीने बोलते, असं म्हणत ती त्यांचा फोटो काढते. तोपर्यंत आता काहीतरी आयडिया लढवत सारंग सांगतो, हे बघ मी तुला स्पष्ट सांगतो, जानकी वहिनींनी नानांना ढकललंय, नानांना ढकलल्यावरती आता नाना शुद्धीवरती आले, नाना बोलायला लागले, मग जानकी वहिनीचं नाव सांगतील ना, म्हणून आता नानांना गायब करण्यात आलंय. यावरती आता इकडे शर्वरी म्हणते, काय बोलतोयस तू आणि दादा का गायब करेल? यावरती आता इकडे सांगायला लागतो सारंग, तू साधी भोळी आहेस, तुला न कळतच नाहीये की गोष्टी कशा चालल्यात ते, तुला या सगळ्यामध्ये काही गोष्टी समजायला पाहिजेत. म्हणजे जर का या प्रकरणामध्ये वहिनीला नानांनी सांगितलं की हिनेच मला ढकललं आणि या सगळ्यामध्ये हिनेच मला औषध देण्याचा पण प्रयत्न केला, तुला माहिती आहे? त्या दिवशी आजीला विचार, औषध देऊन नानांना मारण्याचा प्रयत्न पण वहिनीने केला, पण पण या सगळ्यामध्ये ऐश्वर्या हुशार, त्यांनी आजीला ते औषध चोरून आणायला सांगितलं आणि म्हणून म्हणून आता आपण वाचलो ह्याच्यातून, नानांच्या ह्याच्यातून. तुला माहिती आहे का? पण परत त्यांनी डाव साधलाच ना. आता तरी तुला पटतंय का की ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी मिळून त्या नानांना मारण्याचा प्रयत्न करतायत, सगळी प्रॉपर्टी आपल्या नावावरती करण्याचा प्रयत्न करतायत? असं म्हटल्यावरती शर्वरी बोलण्यात येते आणि शर्वरी सांगते, आत्ता तू जे काही म्हणतोयस ना ते मला हळूहळू पटायला लागले. मला काय वाटतं माहिती आहे का, म्हणजे ह्या दोघांचा हा जर का प्लॅन असेल ना तर मी ह्यांची चामडी सोलवेन दोघांची. तितक्यात तिथे आता येते अवंतिका. अवंतिका म्हणायला लागते, असं काय करताय शरूताई, या अशा बोलण्यामध्ये तुम्ही येताय, इतक्या हलक्या बोलण्यामध्ये येताय. कितीही काही झालं तरीसुद्धा मला या गोष्टीवरती पूर्ण विश्वास आहे की जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा हे असं काहीही करणार नाही आहेत. काहीही झालं तरीसुद्धा मी या त्यांच्या पाठीशी ठामपणे उभी आहे. मी त्यांच्या पाठीशी उभी राहून या सगळ्यामध्ये त्यांना आता सपोर्ट करणार आहे. काहीही झालं तरी मी आणि सौमित्र त्यांना या प्रकरणातून बाहेर काढणार म्हणजे काढणारच. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागतो सारंग, हिला काय वाटायचं ते वाटू दे, पण शरुताई आपण एक टीम राहायची आहे. शर्वरी सारंगच्या बोलण्यात बोलते. इकडे तोपर्यंत जानकी मधुभाऊंना घेऊन रूममध्ये येते. तिच्या पाठोपाठ ऐश्वर्यासुद्धा येते. जानकी मधुभाऊंना रूममध्ये आणते. रूममध्ये आल्यावरती जानकी सांगायला लागते, मधुभाऊ इथे बसा. हे बघा, मला माहिती आहे की या प्रकरणामध्ये तुम्हाला खूप त्रास होतोय, तुम्हाला या सगळ्यामध्ये आता खूप इथे थांबायलासुद्धा कंटाळा आलेला आहे. तुम्ही या प्रकरणामध्ये इथे येऊन मला आता म्हणजे तुम्हाला कळतंय की तुम्ही इथे कंटाळलेले आहात, पण एक गोष्ट सांगा, इथून बाहेर पडलात, महिपत शिकरेच्या माणसांनी तुमच्यावरती जर का हल्ला केला तर या सगळ्यामध्ये हल्ला केल्यानंतर मग आपल्याला काय गोष्टी करता येणार आहेत का? त्याने तुम्हाला पकडल्यावरती मी तुम्हाला कशी वाचवू शकेन? मधुभाऊ तुम्ही एक वचन द्या मला की इथून तुम्ही कुठेही बाहेर जाणार नाहीत जिथे मी तुम्हाला शोधू शकणार नाही. असं म्हटल्यावरती मधुभाऊ म्हणतात, जानकी मी चुकलो, मी तुला वचन देतो, काहीही झालं ना तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये इथून कुठून बाहेर जाणार नाही. आता ऐश्वर्या तोपर्यंत मधुभाऊंच्या सगळ्या गोष्टी ऐकत असते आणि ती विचार करायला लागते, काय करू म्हणजे या कोण आहेत हे, हे जानकीची एवढी आपुलकी सलगी हे का दाखवतायत? मला आता या सगळ्यामध्ये काहीतरी हे शोधायलाच पाहिजे. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये यांचं हे सत्य आहे, हे फोटो आता मला डॅडांना काढून पाठवते जेणेकरून या मधुकर पाटलाची सगळी माहिती काढता येईल. तोपर्यंत मधुभाऊंनी जानकीला वचन दिलेलं असतं आणि त्यानंतर मधुभाऊंना जानकी म्हणते, खरं तर तुम्हाला ना सायली फोन करत होती, तुम्ही सायलीचा फोन कट केलात ना, त्यामुळे ती खूप अस्वस्थ आहे आणि अस्वस्थ असल्यामुळे तिला काही सुचत नाही आहे. ती तुम्हाला फोन करते, तुम्ही फोन उचलत नाही, नंतर तुमचा फोन लागत नाही आहे, त्यामुळे तिला मला पहिला मेसेज करू दे. असं म्हणत जानकी व्हॉईस नोट आता सायलीला पाठवते आणि सायलीला पाठवल्यावरती ती आता सायलीला सांगते की मधुभाऊ सापडलेत, ते इकडे सुखरूप आहेत, त्यांची काळजी करू नको, सगळं सगळं काही ठीक आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे मधुभाऊंना ती सांगते, मधुभाऊ घरीसुद्धा खूप प्रॉब्लेम आहे, तिकडे नानांचा इश्यू, इकडे तुम्ही आता असं काही करू नका की ज्याच्यामुळे मला या सगळ्यामध्ये तुमची काळजी वाटेल. मी येऊ मधुभाऊ? मधुभाऊ म्हणतात तू काही काळजी करू नकोस, तू निघ, मी आहे ना इकडे, मी सुखरूप आहे आणि मी या सगळ्यामध्ये आता तुला याच्यापुढे माझ्यामुळे कोणताही त्रास होईल असं काही करणार नाही आहे. असं म्हणत मधुभाऊंकडून वचन घेऊन ती आता या सगळ्यामध्ये निघते आणि त्यानंतर मधुभाऊ रूममध्ये बंद करतात स्वतःला. पण त्याच वेळेला ऐश्वर्या हे सगळं पाहते आणि ऐश्वर्या या सगळ्यामध्ये विचार करते की नाही, या सगळ्याची मला आता कसून चौकशी करायला पाहिजे, या सगळ्याची कसून माहिती काढायला पाहिजे. म्हणून आता ती दार वाजवते. दार वाजवल्यावर मग आता इकडे ऐश्वर्याने दार वाजवल्यावरती ताबडतोब आता ऐश्वर्या सांगते, मी नानासाहेब रणदिवे यांची सून, मी यांची धाकटी सून, माहिती आहे का, मला जानकीने पाठवले, जानकी माझी मोठी जाऊ. यावरती आता इकडे सांगायला लागतात मधुभाऊ, अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही त्यांच्याकडून आलात का, बोला काय काम होतं, जानकीने कशासाठी पाठवले? असं म्हटल्यावरती मग आता ती सांगायला लागते, मला न जानकीने सांगितलंय की इकडे सगळं ठीक आहे ना, किंवा या सगळ्यामध्ये आता व्यवस्थितपणे तुम्ही आहात ना, पाणी वगैरे तुम्हाला व्यवस्थित इकडे आणलेलं आहे ना, या सगळ्या गोष्टी पाहण्यासाठी आता इकडे त्यांनी मला पाठवले. असं म्हटल्यावरती मग आता मधुभाऊ म्हणतात हो हो, काही काळजी करू नका. यावरती ती म्हणते हां पुरुषोत्तम काका. यावरती मधुभाऊ म्हणतात नाही नाही, तुला काहीतरी माझं नाव चुकीचं समजलंय, मी पुरुषोत्तम नाही आहे, मी मधुकर पाटील. असं म्हटल्यावरती ती नावच काढायला आलेली असते, जेणेकरून तिला या सगळ्यामध्ये नाव समजलं की आता तिला समजेल की नक्की हा माणूस कोण आहे, कुणाची माहिती काढायची आहे. मग ती म्हणते ठीक आहे, तुम्हाला काहीही वाटलं ना तरी कॉल करा बरं का जानकी वहिनींना, आणि मी पण येईन तुम्हाला काही मदत वाटली तर. असं म्हणत ती आता मधुभाऊंचं नाव काढून घेते आणि मग नाव दार बंद करून मधुभाऊ आतमध्ये लॉक करतात. तिला पत्ता पण सापडलेला असतो, तिला नाव पण सापडलेलं असतं आणि तिला फोटो पण सापडलेला असतो. मग ती ताबडतोब तो फोटो सयाजीरावांना पाठवते आणि त्यांना कॉल करते. सयाजीराव नुकतेच दारूच्या अड्ड्यावरून, म्हणजे आता दोघंजणं महिपत आणि ते दारू पिऊन उठलेले असतात आणि त्यामुळे ज्या वेळेला इकडे ऐश्वर्या फोन करते ते पूर्णपणे टल्लू असतात आणि ते आता बोलतात, बोल काय फोन केलास? यावरती आता इकडे सांगायला लागते ऐश्वर्या, हे बघा मी तुम्हाला का फोन केलाय माहिती आहे का, एका माणसाचा फोटो पाठवलाय, त्या माणसाचा फोटोवरून त्याची सगळी माहिती आता तुम्ही शोधून काढायची आहे.
ती माहिती शोधून मला पाठवायची. यावरती सयाजीराव म्हणतात, तू काय मला जासूस समजतेस काय? मी काय या सगळ्यामध्ये जासूसी करायला आलोय? नाही नाही, मला नाही हे जमणार. ऐश्वर्या म्हणते, डॅडा ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. ती जानकी कोणाला तरी आपल्या रूममध्ये बंद करून ठेवती आहे आणि त्यांच्याशी अधिकारवाणीने बोलती आहे. तो माणूस कोण आहे ही गोष्ट मला समजलीच पाहिजे. प्लीज डॅडा प्लीज. यावरती आता इकडे सयाजी म्हणतो, ठीक आहे, तू फोटो पाठवून ठेव आणि तो फोटो पाठवलास तर मला कदाचित या सगळ्यामध्ये विचार करायला वेळ मिळेल की तो कोण आहे माणूस किंवा काय आहे किंवा मी त्याला शोधू शकेन. असं म्हणत सयाजीने ऐश्वर्याला फोटो पाठवायला सांगितलेलं असतं. मग ऐश्वर्या फोटो पाठवते आणि ती विचार करते, काहीही झालं तरी या मधुकर पाटील कोण आहे, यांचा काय संबंध आहे, हे सगळं सत्य आता मला समजलंच पाहिजे. त्याशिवाय मी या सगळ्यामध्ये आता गप्प बसणार नाही. असं म्हणत ती फोन ठेवते आणि ती सांगायला लागते, डाडा लवकरात लवकर माहिती मला सांगा. इकडे तोपर्यंत जानकी आपल्या रूममध्ये असते. दुसऱ्या दिवशी होळीचा दिवस असतो. त्यावेळेला ऐश्वर्या, जानकी, अवंतिका सगळ्याच जणी हॉलमध्ये असताना तिकडे नाचत नाचत सुमित्रा येते. सुमित्राची अवस्था एकदम विचित्रच असते. सुमित्रा हातामध्ये रंग घेऊन आलेली असते. रंग घेऊन हातामध्ये होळी आहे होळी आहे असं मोठ्या मोठ्याने ओरडायला लागते. सुमित्राचं हे वागणं बघून सगळ्यांनाच धक्का बसतो आणि ती सगळ्यांनाच रंग लावते. ऐश्वर्याला रंग लावते, अवंतिकाला रंग लावते, सौमित्राला रंग लावते, सारंगला रंग लावत ती जानकीपर्यंत येते आणि आता सुमित्राच्या डोक्यावरती झालेला हा परिणाम बघून सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. आई आई असं म्हणत जानकी तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण सुमित्रा काही केल्या थांबायला तयार नसते. ती या सगळ्यामध्ये आता फक्त होळी आहे होळी आहे, चला चला, नानासाहेबांना सुद्धा आता तयार झालेले आहेत, नानासाहेब येतील हा इतक्यात रंग खेळायसाठी, सगळ्यांनी आता छानपैकी तयार व्हा, मस्तपैकी होळीचा प्रोग्राम करायचा आहे. जानकी तुला पोळीची तयारी करायला सांगितली होती, तू पोळीची तयारी केलीस ना? असं म्हटल्यावर ती जानकी काहीच बोलत नाही आहे आणि ती सांगते, चला चला लवकरात लवकर सगळ्यांनी होळी आणि पुरणाची पोळी छानपैकी एन्जॉय करायचं आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे जानकी जवळ येते, आई ऐका ना, आई ऐका ना. त्यावरती सुमित्रा म्हणते, तुमचं काय चाललंय? आज इतका आनंदाचा क्षण आहे, नानासाहेब लवकरात लवकर बरे झालेत आणि तुम्ही मात्र या सगळ्यामध्ये तोंड पाडून बसलायत. मला तर तुमचं काही कळत नाही. मी तर मेली म्हातारी, तुम्ही सगळी तरणीसाठी पोरं आणि तुम्हाला झालंय काय? तुम्ही का असे वागताय? चला चला लवकर लवकर आता होळीचा खेळ खेळा. सारंग सारंग चल लवकर. सारंग म्हणतो, आई असं काय करतेस? अगं या सगळ्यामध्ये नाना. यावरती सुमित्रा म्हणते, तुझं तोंड तर नेहमीच वाकडं असतं रे, तू तुझ्या बायकोच्या ह्याने चालणार. नाना काय नाना, नाना ठीक झालेले आहेत, चला सगळ्यांनी होळी खेळायला लागा. यावरती आता तिकडे येते ती म्हणजे शर्वरी. अतिशहाणी शर्वरी आता सुमित्राला सांगण्याचा प्रयत्न करते, आई असं काय करतेस, अगं नाना. यावरती सुमित्रा म्हणते, तू आलीस?
मला माहिती आहे तू इकडे आलीस म्हणजे काहीतरी खो घालण्यासाठीच आली असशील. तू या सगळ्यामध्ये काहीतरी चुकीची बातमी देशील. हे बघ शरू, मला आता तुझं काही ऐकायचं नाही आहे. तू या सगळ्यामध्ये तुझं तोंड बंद ठेव आणि आता गप्पपणे मी काय म्हणते ते ऐका. कुणीही या सगळ्यामध्ये काहीही बोलणार नाही आहे आणि तोंड आपली पूर्णपणे बंद ठेवा. असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता मात्र सगळ्यांना बोलते की तुम्ही गप्प बसा, नानासाहेब येतील. यावरती शर्वरी म्हणते, आई बाद झालं, मी तुझं हे आता अजिबात सहन करू शकत नाही आहे. तुला कळतंय का, नाना नाही आहेत, नानांना ऋषिकेश दादाने मारलंय. ऋषिकेश दादाला त्या खुनाच्या आरोपामध्ये अटक झालेली आहे. ऋषिकेश दादा या सगळ्यामध्ये जेलमध्ये आहे. तुला कळतंय का आई? यावरती आता इकडे सुमित्रा सांगायला लागते, बरोबर आहे ग, तू तर नको त्याच गोष्टी बोलणार ना, म्हणजे तुला काही झालं तरी जानकी आणि ऋषिकेश यांच्यावरती आरोप करण्या वाचून दुसरा कोणता पर्यायच नाही आहे. आणि त्यामुळे तुला या सगळ्यामध्ये नेहमी असंच वाटतं की ऋषिकेश आणि जानकी यांनी हे केलंय. पण खबरदार, जर ऋषिकेश जानकीवरती तू काही आरोप करण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे. असं म्हटल्यावर ती शर्वरी म्हणते, आई तुला समजतंय का तू काय बोलतेस ते, मी काय बोलते, तू काय बोलतेस, तू या सगळ्यामध्ये विचारच करत नाहीयेस की अगं खरंच मी सांगतेय, ऋषिकेश दादांनी मारलंय आपल्या नानांना आणि तो जेलमध्ये गेलाय. आई नाना परत नाही येणार, आई नाना परत नाही येणार, ऋषिकेश दादा खुनी आहे. असं म्हटल्यावर ती चिडलेली सुमित्रा आत्तापर्यंत गप्प असते, हसायला लागते, रडायला लागते, काय बोलते तिला कळत नाहीये. आणि आता बघता बघता फाटकन शर्वरीच्या एक कानाखाली ती ठेवून देते. कुणालाच अपेक्षित नसतं की सुमित्रा हे असं काहीतरी करेल आणि त्यामुळे सगळेजण हादरतात. इकडे मारलेलं असतं तर शर्वरीला, पण फटका बसतो तो म्हणजे ऐश्वर्याला. ऐश्वर्या सगळ्यामध्ये गाल पकडून बसलेली असते आणि आपण जर का काही बोललो तर आपल्याला सुद्धा दोन थोबाडीत द्यायला ही बाई कमी करणार नाही, काहीतरी या बाईचं बिनसलंय हे मात्र नक्की. असं म्हणत मग मात्र या सगळ्यामध्ये आता इकडे सगळेजण चिडीचूप बसतात आणि सांगायला लागते सुमित्रा, यापुढे खबरदार जर कुणी मध्ये बोलण्याचा प्रयत्न केला ना, याद राखा नानासाहेब लवकरात लवकर येणार. तोपर्यंत जानकी सांगायला लागते, आई आई तुम्ही शांत व्हा बरं. यावरती मग आता इकडे बोलायला लागते ऐश्वर्या, सारंग बघताय ना, मला काय म्हणायचंय, आज शरुताईंना मारले, उद्या आपली वेळसुद्धा येऊ शकते. म्हणजे या सगळ्यामध्ये जर का आपण आता अडकलो तर आपलं काही खरं नाही आहे. आज हिला मारलंय, उद्या आपल्याला पण मारणार. सारंग जरा सावध राहा तुम्ही. असं म्हणत ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आता सारंगला मुद्दामच डिवचण्याचा किंवा सारंगला या सगळ्यामध्ये सुमित्राला वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये पाठवण्याचा सल्ला देत असते. हे सगळं चालू असताना आता जानकी विचार करते, काहीही झालं तरी मला ऋषिकेशला या सगळ्यामध्ये हे सांगायलाच पाहिजे. जोपर्यंत मी ऋषिकेशला या सगळ्या गोष्टी बोलत नाही किंवा ऋषिकेशला मी जेलमधून बाहेर आणत नाही तोपर्यंत या सगळ्या गोष्टी नॉर्मल होणार नाहीत. मग ती ऋषिकेशला भेटायला जेलमध्ये येते.
जेलमध्ये आल्यावरती आता ती सांगायला लागते, ऋषिकेश, ऋषिकेश, मला माफ करा, मी तुम्हाला या सगळ्यामध्ये सोडवू शकत नाही आहे. ऋषिकेश म्हणतो, जानकी, माझा तुझ्यावरती 100% विश्वास आहे. तू काहीही बोललीस ना तरीसुद्धा मी तुझ्यावरती 100% विश्वास ठेवतो आणि तू या सगळ्यामध्ये ना काहीही झालेस तरी तू मला बाहेर काढशील आणि तू तोपर्यंत ठाम राहा. या घराला या सगळ्यातून वाचवायचं जर का असेल तर या सगळ्यामध्ये तू ठाम राहणं गरजेचं आहे आणि तू या सगळ्यामध्ये ठाम राहा. असं म्हटल्यावरती आता इकडे होळी येते. होळीच्या दिवशी वाईट शक्तींचा नाश करून तू आता घराला वाचव असं म्हटल्यावरती जानकीला ऋषिकेशच्या बोलण्यामुळे उमेद येते आणि आता जानकी विचार करते, काहीही झालं तरी जे ऋषिकेश बोलतायत ते मला करायलाच पाहिजे. या सगळ्यामध्ये मला आता वाचवायलाच पाहिजे कुटुंबाला. आणि ती घरी येते आणि आता ती उठून घरी येते. होळीच्या वेळेला ती होळी करते, होलिका मातेला आवाहन करते, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता माझ्या कुटुंबाला सुखरूप ठेव. माझ्या कुटुंबावरती जे मोठं संकट आलंय त्या संकटातून माझ्या कुटुंबाची रक्षा कर. असं म्हटल्यावरती इकडे तोपर्यंत ऐश्वर्याला समजलेलं असतं की सयाजी रावांनी जो फोटो पाठवलाय तो आहे मधुकर पाटील आणि मधुकर पाटलाला या सगळ्यामध्ये आता आपल्याला अडकवायचं आहे, म्हणजेच त्याला आता त्याला किडनॅपर म्हणून घोषित करायचं आहे. मग ती सांगायला लागते इकडे आता शर्वरीला सांगते की जानकी वहिनीने एका माणसाला आउट हाऊसमध्ये ठेवलं आहे आणि तोच आहे नानांचा किडनॅपर, आपण त्याला पकडूया. असं म्हटल्यावर तिकडे सौमित्राला कळत नाही की नक्की काय चाललंय. पण तोपर्यंत आता महिपतला पत्ता लागलेला असतो की मधुभाऊ त्या ह्याच्या आउट हाऊसमध्ये आहेत. ऐश्वर्याने तो पत्ता दिलेला असतो, म्हणून आता मधुभाऊ त्या आउट हाऊस आहेत म्हटल्यावरती मग आता मधुभाऊंना किडनॅप केलं जातं. मधुभाऊंना किडनॅप केल्याची खबर जानकी, ऋषिकेश, ऐश्वर्या आणि जानकी, ऋषिकेश आणि आता अर्जुन, सायली या चौघांनासुद्धा लागते. ज्या वेळेला चौघांना ही खबर लागते, चौघजणं आता मधुभाऊंना वाचवण्यासाठी त्या दिशेने जायला निघालेले असतात. ज्या वेळेला ते मधुभाऊंना वाचवायला त्या गाडीचा पाठलाग करतात तोपर्यंत मधुभाऊंना ते गुंड तिकडून घेऊन पळून जात असतात. ज्या वेळेला ते गुंड पळत असतात, अर्जुन आणि इकडे आता सायली आणि जानकी तिकडे येतात. जानकी मधुभाऊंना घेऊन तिकडून पळून जाते. ऋषिकेश इकडे येतो आणि अर्जुनवरती होणारा हल्ला थांबवतो. मग आता दोघं जण गुंडांची पिटाई करून जानकीला आणि सायलीला मधुभाऊंना घेऊन पाठवतात आणि इकडे गुंडांची लढाई चालू असते. पण याच लढाईमध्ये आता गुंड डाव साधतात आणि ते म्हणजे या सगळ्यामध्ये आता मधुभाऊंवरती गोळी चालवतात. ज्यावेळेला मधुभाऊंवरती गोळी चालवतात त्यावेळेला जानकीला ती गोळी चाटून जाते. ॲक्च्युली जानकीला ती गोळी लागत नाही, पण या सगळ्यामध्ये आता सगळेच जण खूप घाबरलेले असतात. काय घडलंय, काय घडत नाही आहे या सगळ्या गोष्टी आता बघत असताना खरं तर जानकीला फक्त गोळी चाटून गेलेली असते, जानकी सुखरूप असते. पण या महासंगममध्ये आता नवीन काय घडामोडी होणार पाहणं रंजक.